पोलीस वर्धापन दिनानिमित्त आज जो सांगता कार्यक्रम होता, या निमित्ताने जे मुद्देमाल वाटपचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं, जे गुन्ह्यामध्ये मुद्देमाल जप्त करण्यात येतो, किमती मुद्देमाल तसेच काही वाहन आणि मोबाईल फोन्स जे रिकव्हरी झाले होते ते वाटप करण्यात आले जे फिर्यादी आहेत त्यांना. यासोबतच आपण आज गणेश उत्सव, दुर्गा उत्सव मंडळातील जे डिव्हिजन वाईज आणि आयुक्तालय स्तरावर असे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आणि प्रोत्साहनपर बक्षीससुद्धा दिलेले आहे. हे दोन महत्त्वाचे कार्यक्रम झाले होते या दिवशी.
सर, विशेष मोहीम वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने राबवण्यात आली. काही कर्कश आवाज करणारे सायलेन्सर.
मोबाईल भिजलो भैया थोडा.
वाहतूक पोलिसांनी जो वाहतूक सुरक्षा सप्ताह आणि त्याच्या आधीच्या कार्यामध्ये हे कर्कश वाहन जे सायलेन्सर लावतात आणि विशेष करून जे फॅन्सी बाईक आहेत जे मोठ्या प्रमाणात आवाज करतात आणि लोकांना डिस्टर्बन्स करतात नॉईसचा, तर अशा सर्व मॅक्झिमम वाहनांचे जे आहेत सायलेन्सर काढून घेतलेले आहेत, कारण ते जे इलिगल पद्धतीने बसवलेले आहेत त्यांना चलान करून कारवाई केलेली आहे. ते सर्व जमा झालेले सायलेन्सरचा आज जे आहे ते त्यांनी नाश केलेला आहे. त्यासोबतच जे कर्कशच्या हॉर्न जे विनापरवाना बसवतात, ज्याची काही RTOची परवानगी नाही ज्याला, अशासुद्धा हॉर्नचं जे आहे ते जप्त करण्यात आले होते, त्याचासुद्धा नाश केलेला आहे.